नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये, जून महिन्यापासून ते सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांचं ativrushti व पुरामुळे अतोनात नुकसान झालेलं होतं. त्यामध्ये जवळपास 4 लाख शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. आता याच नुकसानीसाठी सरकारने मदत जाहीर केलेली होती. तर ही जी मदत आहे मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यांसाठी असणार आहे, कधीपासून ही मदत मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, किती मिळणार आहे, हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या GR मध्ये तुमच्या लक्षात येईल की किती मदत शेतकऱ्यांना मिळालेली आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी आहे. ठीक आहे मित्रांनो, यामध्ये 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त शासनाने दिनांक 30/1/14 अवेळी पाऊस, ativrushti, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तर या शासन निर्णयानुसार मित्रांनो काय बघा, खरीप 2025 व या पुढील कालावधीकरता केंद्र राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पीक नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ट अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय दिनांक 27/3/23 प्रमाणे देय राहील, असा निर्णय 30/5/25 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. मित्रांनो, म्हणजेच काय तर 18,000 रुपये हेक्टरी देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला होता. ठीक आहे, मग ते पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता बघा, माहे जून 25 ते सप्टेंबर 25 मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात ativrushti व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भातील क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये 648 कोटी 15 लाख 41 हजार रुपये इतका निधी आलेला आहे आणि तो शेतकऱ्यांच्या थेट डेबिटद्वारे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. आता हा ट्रान्सफर कधी होणार आहे मित्रांनो? आता 2-3 दिवस दिवाळी आल्यामुळे बँका बंद आहे, त्यामुळं हा जो निधी आहे मित्रांनो सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. कारण 2 ते 3 दिवस बँकांना सुट्टी असल्यामुळे हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप आलेला नाहीये. परंतु मित्रांनो, सोमवारपासून सर्व 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी येणार आहे. 3 हेक्टरची मर्यादा या ठिकाणी दिलेली होती मित्रांनो. आता हा जो निधी आहे मित्रांनो, या 23 जिल्हे कोणकोणते ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी 23 जिल्हे दिलेले आहेत. ठीक आहे, बाधित शेतकरी संख्या दिलेली आहे, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये दिलेले आहेत आणि त्यानंतर आहे निधी. निधी किती, कोणत्या जिल्ह्यांना किती निधी मिळणार आहे त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. बघा, ठीक आहे. आता बीड आहे, लातूर आहे. आता यामध्ये मित्रांनो या ठिकाणी तुम्ही शेतकरी संख्या बघून घेऊ शकता. सविस्तर GR जर मित्रांनो तुम्हाला पाहिजे असेल तर लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या ठिकाणी तुम्ही डिरेक्टली डाउनलोड करू शकता. ठीक आहे. आता मी या ठिकाणी फक्त जिल्हे सांगतो, बाधित शेतकरी आणि त्यानंतर बाधित क्षेत्र, निधी हे सर्व तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता बघा छत्रपती संभाजीनगर जो विभाग आहे त्यामध्ये बघा बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड असे 7 जिल्हे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली असे 5 जिल्हे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा नाशिक, नाशिकमध्ये नाशिक आणि जळगाव, त्यानंतर अहिल्यानगर असे 3 जिल्हे या ठिकाणी दिलेले आहे. अमरावतीमध्ये बघा अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा तर हे 5 जिल्हे या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. पुण्यामध्ये सोलापूर आणि सांगली हे 2 जिल्हे दिलेले आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो कोकण. कोकणामध्ये ठाणे आणि पालघर हे 2 जिल्हे दिलेले आहेत. यानुसार मित्रांनो याची जी अमाऊंट आहे 648 कोटी 15 लाख 41 हजार रुपये या ठिकाणी वाटप होणार आहे. तर यामध्ये मित्रांनो जी शेतकरी संख्या आहे, शेतकरी संख्या बघा किती आहे. एकूण शेतकरी संख्या आहे मित्रांनो 6,12,177 एवढी शेतकरी संख्या आहे. आणि मित्रांनो हा पहिला टप्पा आहे, यानंतरही पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहे टप्प्याटप्प्याने. 648 कोटीचा पहिला टप्पा सरकारने दिलेला आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.